नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बाभळगाव रोडला हमने मंगल कार्यालयापासून एक किलोमीटर अंतरावरती अकराशे स्क्वेअर फुटामध्ये वीस बाय पंचावन्न साईजमध्ये त्या ठिकाणी एक रूम आणि टॉयलेट बाथरूमची व्यवस्था असलेलं घर विक्रीसाठी दिलेलं आहे. अकराशे स्क्वेअर फूट प्लॉट आहे. प्लॉटच्या किमतीमध्येच घर आहे. अं, किंमत एकवीस लाख रुपये. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बाभळगाव रोडला हमने मंगल कार्यालयापासून एक किलोमीटर डिस्टन्सवरती थोडंसं पुढे आल्यानंतर या नवीन लेआउटमध्ये आजूबाजूला एरिया भरलेला आहे. एकवीस लाख रुप- रुपये किमतीमध्ये अकराशे स्क्वेअर फूट प्लॉट असलेलं अं, घर विक्रीसाठी आलेलं आहे. एक रूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे. त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे, पक्की रूम आहे आणि टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे. ज्यांना कोणाला हे घर पाहायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. ज्यांना कोणाला खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. गुंठेवारी येणे कंप्लीट आहे. वीस बाय पंचावन्न साईज आहे. अकराशे स्क्वेअर फूट जागा आहे. धन्यवाद.